रोग जडलेला आहे ना, चिंता आणि अहंकार. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, अरे जीवा तू चिंता का करतोस? कृष्णाला जे करायचं आहे ते करतील. आता दुष्ट लोक काय म्हणतात माहीत आहे? जे सांगायचं ते सांगू द्या त्यांना, पण संसार चालवायचा असेल तर चिंता केल्याशिवाय कसं चालेल? लोकांनी तर काळजी करण्याचे कारखाने शोधून काढलेले आहेत. त्या कारखान्यातला माल विकलाही जात नाही. कसा काय विकला जाणार? जिकडे विकायला जाल तिथं चिंतेचा कारखाना आधीच उभा आहे. चिंतामुक्त माणूस जगात तुम्ही शोधून तर काढा. एका बाजूला म्हणतात, हे श्रीकृष्णा मी तुला शरण आलो आहे, याचा जप चाललेला आहे, आणि दुसऱ्या बाजूला हे कृष्णा तू मला शरण ये असं सांगतो. जर कृष्णाला शरण गेलो तर मग चिंता कसली? महावीर भगवान सुद्धा सांगतात, चिंता करू नका, त्याचं फळ आहे तिर्यंच गती, म्हणजे झाडाचा भव, प्राण्याचा भव. चिंता हा मोठ्यातला मोठा अहंकार आहे, कारण त्याचा अर्थ असा आहे की मी करता आहे, मी करणार नाही तर कोण करेल? हां, मी करतो मी करतो म्हणून चिंता उत्पन्न होते. भक्त नरसिंह मेहता काय म्हणतात की मी करतो मी करतो हे तुझं खूप मोठं अज्ञान आहे. अरे ज्याप्रमाणे बैलगाडी खाली एखादा कुत्रा चालतो आणि त्याला असं वाटते की मीच ही गाडी ओढत आहे, तसाच प्रकार आहे हा. अहो, सृष्टीचे व्यवहार स्वतःच चालत असतात हे सत्य योगीला माहीत असते, असं म्हटलं नरसिंह मेहताजीने. आता असं म्हटल्यानंतर सगळे योगी अहंकारी झाले. अरे ते आत्मयोगी आणि आत्मयोगेश्वराबद्दल बोलत होते. आत्मयोगेश्वर तर हजारो लाखो वर्षात एकच निर्माण होतो आणि तो एकटा सर्व ब्रह्मांडात ब्रह्मांडाच्या बाहेर राहून परमाणू आणि परमाणूमध्ये फिरून बोलतो. त्याला माहीत असतं हे जग कसं तयार झालं, हे जग कसं चालतंय.
आम्ही, दादाजी म्हणतात, ह्या काळातील आत्मयोगेश्वर आहोत. तर तुला माझ्यापासून जेवढा फायदा करून घ्यायचा असेल तेवढा करून घे. तुझ्या सर्व चिंता मी एका तासात दूर करतो, दादाश्री म्हणतात, आणि हमी देतो की तुला जर एक पण चिंता उत्पन्न झाली तर माझ्या विरुद्ध कोर्टामध्ये जाऊन खटला दाखल कर. अरे आम्ही अशी दहा हजार महात्म्यांची चिंता दूर केलेली आहे, इतिही दादाश्री. अरे मूर्खा, मागायचं असेल माग, जे मागायचं असेल ते माग, आम्ही देण्यास तयार आहोत, पण विचार करून माग, असं काही माग की जे आल्यानंतर परत जाणार नाही, ते तुझ्याकडे कायम राहील. मागताना कायमचे सुख मागून घे. परदेशातली कमाई तर परदेशातच राहते. हे बंगले, गिरण्या, कारखाने, बायको, मुलं सर्व येथून सोडून जावं लागेल. या शेवटच्या स्टेशनावर तर कोणाच्या बापाचं काहीही चालत नाही. पण पुण्य आणि पाप हे बरोबर येतात, बरोबर सोबत जातात. दुसऱ्या सोप्या भाषेत तुला समजावून सांगतो की जे जे गुन्हे केले त्या त्या गुन्ह्यांची कलमे तुझ्याबरोबर येईल. गुन्ह्याची कमाई येथेच राहील, पण मग केस चालेल. कलमाच्या हिशोबाने नवा देह मिळेल, नवीन कमाई करून देणे चुकतं करावं लागेल. म्हणून आतापासून वाकडं पाऊल टाकू नकोस. स्वदेशात तर पुष्कळ सुख आहे, परंतु तू स्वदेश कुठं पाहिलास? हे लोक <coughs> डोक्यावरचे केस आपले आहेत असं समजून रोज डोक्यावर कंगवा फिरवतात आणि न्हाव्यानं केस कापून टाकले मग फिरव की. चिंता हाच अहंकार आहे. लहान बाळ आहे, त्याला काळजी का वाटत नाही? कारण त्याला पक्क माहीत आहे की हे काहीही तो स्वतः चालवत नाही, कोण चालवतो याची त्याला पर्वा नाही. शेजाऱ्याकडे बघूनच चिंता उत्पन्न होते. शेजाऱ्याच्या घरी गाडी आहे, झाली याच्या मनात ईर्ष्या. अरे माणसाला जगण्यासाठी काय पाहिजे? एकदा नक्की करून घे की मला इतक्या वस्तूंची गरज आहे. उदाहरणार्थ घरी खाण्यापुरतं जे आवश्यक आहे ते खाण्यापिण्याला लागते ते, राहण्यासाठी घर, घर चालविण्याकरता थोडीशी लक्ष्मी, पैसा, तेवढं तुला मिळूनच जाईल. परंतु शेजारच्या माणसाकडे बँकेमध्ये दहा हजार रुपये पाहून आपल्या पोटात दुखते.
अशा प्रकारे आपण सगळी दुःखे निर्माण करतो. दुःखाला आपण आमंत्रण देतो. एकदा एक जमीनदार मला म्हणाला, दादाश्री म्हणतात की तो मला विचारू लागला की जीवन जगण्यासाठी काय काय पाहिजे. माझ्या घरी ना वीस हजार बिघे जमीन आहे, दोन मोटारी आहे, बँकेत शिल्लक आहे, दागिने आहे, जवाहिरात आहे. तर मी त्याला सांगितलं की मित्रा बघ, प्रत्येकाला आवश्यकता किती असायला पाहिजे? त्याच्या जन्माच्या वेळी जेवढी संपत्ती होती तेवढी संपत्तीची त्याला गरज आहे. आपले आयुष्याचे धोरण यावरून तू नक्की ठरव की तू जेव्हा जन्माला आला तेव्हा तुझ्याकडे काय काय होतं तेवढं पुरेसं आहे. आणि हाच खरा नियम आहे. आता तर खूप जास्त म्हणजे एक्सेस होत आहे ना, आणि एक्सेस म्हणजे विष. विष जर खाल्लं तर मृत्यू तर अटळ आहेच.